Audio Jungle.
म्हैसाळ येथे गॅस सिलेंडरच्या स्फोटात तीन जण जखमी. म्हैसाळ येथे शेडबाळ रस्ता मळाभाग परिसरात गॅस गळती झाल्याने गॅसचा सिलेंडरचा स्फोट होऊन तीन जण गंभीर जखमी झाले. ही घटना सकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अजित शिद यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. या स्फोटात सूर्यकांत वनमोरे वयवर्षे 44, मयुरी वनमोरे वयवर्षे 36, प्रिया वनमोरे वयवर्षे 13, सर्व राहणार म्हैसाळ हे गंभीर जखमी झाले आहेत. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की म्हैसाळ येथे शेडबाळ रोड मळा परिसरात वनमोरे कुटुंब राहत आहे. सकाळी पाणी तापवण्यासाठी गेले असता गॅस सुरू करताना गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. उन्हाचा कडाका जोरदार आहे. रात्रभर गॅसची गळती झाल्यामुळे स्फोट झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. स्फोट भयंकर होता की घराच्या भिंती व घरातील पत्रे उडून गेले आहेत. घरातील फर्निचर, कपाट, फॅन व इतर साहित्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सर्व जखमींना मिरज येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. यावेळी म्हैसाळ पोलीस आउटपोस्टचे बीट अंमलदार बळीराम पवार उपस्थित होते.